पाच कार एकमेकांना धडकल्या, गर्भवती महिला जखमी. solapur pune महामार्गावरील घटना. आज 26 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावरून मोडनिंब गावाजवळून solapur वरून pune येथे भरधाव वेगाने जात असताना कार क्रमांक MH 12 DT 2504ने अचानक ब्रेक दाबला असता पाठीमागे असलेल्या भरधाव वेगाने जात असलेल्या इनोव्हा कारने सुद्धा ब्रेक लावला. त्यामुळे सदर कारच्या पाठीमागे असलेल्या MH 12 ML 7463 व MH 12 WX 0706 आणि MH 43 CM 7304 या कार एकमेकांना धडकून झालेल्या अपघातात कारमधून प्रवासी करणारी गर्भवती महिला किरकोळ जखमी झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मकंद भोसले यांनी सदर अपघातातील जखमी महिलेस खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी मोडनिंब येथे दाखल केलं. या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख विजय साळुंके, गस्ती वाहन चालक बंडू गायकवाड, सहाय्यक नवनाथ मोरे आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी बालाजी साळुंके, त्यांचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघातात सो आफरीन आयुब हक्की, वय 33 वर्ष, राहणार हडपसर ही महिला जखमी झाली असून या अपघाताबाबत टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी गणेश जगताप आणि सरडे यांना माहिती देण्यात आली आहे.